मित्रांनो, माणसातला देव नक्की काय असतो ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मृत्यूशी झुंज देत असलेल्या पक्षाला एका माणसाने कसलीही पर्वा न करता त्याला जीवदान दिलंय. नक्की काय घडलं त्या पक्ष्यासोबत पूर्ण पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक पक्षी मृत्यूशी झुंज देत तिथून सुटण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याचे पाय त्या लोखंडाला चिपकलेले असतात. खरं तर त्या पक्ष्याचे पाय चिपकण्यामागे एक कारण आहे. शक्यतो हे कमी तापमानात म्हणजेच थंडीच्या दिवसात होतं. अशा वेळेस पक्षी जर आयरनच्या संपर्कात आला तर त्याची त्वचा आयरनला चिपकून राहते. अशा वेळेस त्याला सुटण्यासाठी थोड्या का होईना उष्णतेची गरज असते. कदाचित याचा अभ्यास त्या व्यक्तीला असावा. व्यक्तीने त्या पक्षाला तडफडताना पाहून आपल्या हातात त्याला पकडून ठेवलं. आपल्या शरीरातील थोडीफार उष्णता त्याला लागावी आणि त्याचे पाय सैल व्हावेत याच अपेक्षेने त्याने त्याला दाबून ठेवलं आणि अगदी काही क्षणातच त्याचे चिकटलेले दोन्ही पाय सुटले आणि यानंतर त्या व्यक्तीने या पक्षाला सोडून दिलं. मित्रांनो, सर्वच माणसं सारखी नसतात. काही जीव घेणारे असतात तर काही जीव देणारे असतात. सध्या हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील त्या व्यक्तीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.